नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सातारा जिल्ह्यातील वाई नगर परिषदेच्या अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या निवडणुकीत अखेर भारतीय जनता पक्षाने गड जिंकलेला आहे. भाजपाचे विकासाचे व्हिजन आणि मतदारांचा विश्वास यांच्या जोरावर नवनिर्वाचित नगराध्यक्ष अनिल सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दणदणीत विजय मिळवलाय. या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या विजयी सभेत राज्याचे नेते आणि संकटमोचक जयकुमार गोरे यांनी वाईकरांचे आभार मानत विकासाची मोठी ग्वाही दिली. निवडणुकीपूर्वी नगरपरिषद भाजपाच्या ताब्यात द्या, मी स्वतः विजयी सभेला येईन असा शब्द जयकुमार गोरे यांनी वाईकरांना दिला होता. आपला शब्द पाळत गोरे यांनी काल विजयी सभेला उपस्थिती लावली. यावेळी बोलताना आजचा दिवस वाई शहराच्या आणि कृष्णामाईच्या इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस आहे. मतदारांनी आमच्या विकासाच्या वचनावर विश्वास ठेवून नवा इतिहास लिहिला आहे. यावेळी जयकुमार गोरे यांनी वाई शहराच्या न विकासासाठी तीन महत्त्वाच्या कामांचे आश्वासन दिले. संथ वाहणाऱ्या कृष्णामाईची मनापासून सेवा करणे, शहरात अद्ययावत क्रीडांगण उभारणे आणि वाई नगर परिषदेला ब दर्जाचा ब वर्गाचा दर्जा मिळवून देणे. पुढच्या वेळी जेव्हा मी मतांची मागणी करायला येईन तेव्हा ही सर्व कामे पूर्ण झालेली असतील असा ठाम विश्वास व्यक्त करत आबा अनिल नगराध्यक्ष झाला बरं का असे नाव न घेता मंत्री म मकरंद पाटील यांना टोला लगावला. या विजयोत्सव सभेला जिल्ह्यातील अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते. यात ज्येष्ठ नेते माजी आमदार मदन भोसले, सातारा जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष सुरभी भोसले, नवनिर्वाचित नगराध्यक्ष अनिल सावंत, तालुका अध्यक्ष दीपक ननावरे, शशिकांत पिसाळ, नंदकुमार खामकर, विजय ढेकणे यांचा समावेश होता. तसेच नवनिर्वाचित नगरसेविका केतकी विजय पाटणे, पद्मा पाडळे, प्रसाद बनकर आणि इतर सर्व विजयी उमेदवारांचे गोरे यांनी अभिनंदन केले. या सोहळ्याला भाजप कार्यकर्ते आणि वाई शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.